सुटला 30 सुटला या मैदानातला आणि 30 मध्ये रणसंग्राम चालू आहे. कोण होते 30 बैलगाडी मालक सीमेला पात्र. 7 जणात लढा चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? कारण जोपर्यंत या ठिकाणी रेस संपत नाही तोपर्यंत शर्यत संपत नाही. लढत झाली दोघा. येऊ द्या गाड्या आधी द्या.
येऊ द्या 31 ते 40 चे बैलगाडी मालक येऊ द्या गाड्या पटपट. 31 ते 40 आणि 41 ते 50 चे बैलगाडी मालक गाड्या झुपा घ्या. पुढचे 10 गट. वातावरणामध्ये बदल निर्माण होतोय. बैलगाडी मालक सहकार्य करा आणि गाड्या वेळेत झुपा आणि गाड्या वेळेत खाली जाऊ द्या.
लखन ड्रायव्हर अमरापूरकर आपण या ठिकाणी यायचं आहे.
गट क्रमांक 30 चा निकाल, 30 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी फयाज पटेल वाघेरी ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी.